ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सन दोन हजार पन्नासपर्यंत भारत हा जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेला देश बनेल, असा दावा एका अहवालातून करण्यात आला आहे. प्यू रिसर्च सेंटरच्या एका रिपोर्टनुसार दोन हजार पन्नासपर्यंत भारत इंडोनेशियाला मागे टाकून सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेला देश बनेल. दोन हजार पन्नासपर्यंत भारत हा जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेला देश बनेल, असा दावा एका अहवालातून करण्यात आला आहे. या रिपोर्टनुसार दोन हजार पन्नासपर्यंत भारतामध्ये मुस्लिमांची संख्या ही एकतीस कोटींवर पोहोचेल. जगभरातील मुस्लिम लोकसंख्येच्या तुलनेत हे प्रमाण अकरा टक्के एवढं असेल. या रिपोर्टनुसार भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश असेल. तसेच हिंदूंची लोकसंख्या वाढून एक अब्ज तीन कोटी एवढी होईल. तसेच हिंदू धर्म हा जगातील तिसरा सर्वात मोठा धर्म बनणार आहे. प्यू रिसर्च सेंटरच्या अध्ययनामध्ये वाढत्या मुस्लिम संख्येच्या मागे तरुणांचं सरासरी वय आणि उच्च प्रजनन दर ही कारणं असल्याचं सांगण्यात आलंय. मुस्लिमांमध्ये हे वय बावीस वर्ष आहे, तर हिंदूंमध्ये सव्वीस वर्ष आहे. ख्रिश्चन समाजामध्ये हे वय अठ्ठावीस वर्ष आहे. भारतामध्ये मुस्लिम महिलांची सरासरी तीन पॉईंट दोन मुलं आहेत, तर हिंदूंमध्ये ही सरासरी दोन पॉईंट पाच एवढी आहे, तर ख्रिश्चन समाजामध्ये ही सरासरी दोन पॉईंट तीन एवढी आहे. या अहवालानुसार उच्च प्रदा प्रजनन दरामुळे भारतामध्ये मुस्लिमांची संख्या वेगाने वाढतीये. दोन हजार दहामध्ये चौदा पॉईंट चार टक्के असलेली मुस्लिम लोकसंख्या ही दोन हजार पन्नासमध्ये वाढून एकूण लोकसंख्येच्या अठरा पॉईंट चार टक्के एवढी होईल. मात्र तरीही भारतामध्ये हिंदूंची संख्या ही सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या असलेल्या भारत, पाकिस्तान, इंडोनेशिया, नायजेरिया आणि बांगलादेशमधील एकूण मुस्लिमांच्या संख्येपेक्षाही अधिक असेल.